मित्रांनो, आज सगळ्यांचे लाडके जयेश शेठ पाटील आज अ, मैदानात आपल्याला भेटले आहेत आणि त्यांच्यासोबत अ, अमित शेठ पाटील पण आहेत. तर आपण अ, बघूया तर शेठ काय म्हणतात आज मैदानाबद्दल, कसा काय आनंद आहे?
आनंद म्हणजे पारंपरिक मैदान आहे आणि या मैदानाची ख्याती आहे. एक नंबर पेडगावचा मन- मैदान सुनील मोरेचा पार पाडतात.
बर. बर.
त्यामुळं सकाळी सातला गट चालू झाले आणि आता साडेनऊ पावणे दहापर्यंत चाळीस गट पळून झाल्यात आणि खूप चा- सुंदर असं आयोजन आहे.
बर. काय सांगताल तुमचा अनुभव एक? काय सांगताल तुमचा अनुभव, एक जुना अनुभव ह्या पेडगाव मैदानाबद्दल काय सांगताल?
पेडगाव मैदान प म्हणजे गणपतीला हा मैदान व्हायचा.
बर.
आता एकवीस जूनला मोरेंच्या वाढदिवसानिमित्त होतो. म्हणजे वा मोरेंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
बर. हा.
आणि अमित पाटलांचा पण आज बड्डे आहे. अमित पाटलांना पण तुमच्या चॅनलकडनं आणि आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
आज कोणकोणते नंदी आपले? आज कोणकोणते नंदी आपले मैदानात असणार आहेत?
वजीर आणलाय, छोटा सोन्या आणलाय आम- आणि सुंदर आणलाय.
हा. बर. बर. अ, क- कितव्या गटात आपल्याला पळताना दिसणार आहे ते नंदी?
एकोणपन्न एकोणपन्नास व्याज आहे, एक तेवीस व्याज होती, एक एकोणपन्नास व्याज आहे आणि एक सत्याऐंशी मध्ये.
हम्म. बर. आता तुम्ही सकाळपासून बघताय तुम्ही आता तुम्ही सकाळपासून बघताय, तुम्ही इथं बसलाय, लोकांचे सगळेजण येतात, फॅन्स सगळ्यांचं प्रेम भेटतं एवढं तुम्हाला काय?
सो सोन्यामुळे प्रेम भेटतो सर्वांना.
हा. अ, सोने आपल्याला कधी बघायला भेटेल, कधी दिसेल का अड्ड्यात?
आता त्याच्या लवकरच त्याच्या नावात मैदान घेतात राहुल गोरे ते, तेव्हा बैल येईल बावीस तेवीस तारखेला पुढल्या.
बर. अ, पळताना दिसणार आहेत. आज आपल्यासोबत अमित पाटील साहेब आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगताल एक? अ,
अमित पाटील आमचे जुने सहकारी मित्र आहेत, म्हणजे जवळजवळ पंचवीस वर्षाची वर आमची दोस्ती आहे.
बर. बर.
आत्ताच एक त्यांची व्हायरल मुलाखत आणि
अ,
आत्ताच एक त्यांची व्हायरल मुलाखत आणि सनसनाटी मुलाखत दिली, त्याबद्दल काय?
सनसनाटी मुलाखत दिली, त्याबद्दल काय?
सणसणाची मी रात्री साडे अकरा पावणे बाराला बघितली आणि सकाळी त्यांना फोन केला, त्या सुंदर अशी मुलाखत टाकली.
हा.
म्हणजे बैलगाड्या मालकांवर हे जो काही अन्याय होतो त्याला वाचा फोडणारा माणूस म्हणजे अमित पाटील.
अ, अशा माणसाची बैलगाडी क्षेत्राला कितपत अ, गरज आहे? बर.
कितपर्यंत जाऊपर्यंत बैलगाडी क्षेत्र चालू आहे तोपर्यंत असली माणसं तयार झाली पाहिजेत अमित पाटलासारखी. अजून
आणि काय वाटतंय तुम्हाला या मुलाखतीचा
हा.
आणि काय वाटतंय तुम्हाला या मुलाखतीचा नक्कीच बैलगाडी क्षेत्रावर इम्पॅक्ट झाला का?
नक्कीच बैलगाडी क्षेत्रावर इम्पॅक्ट झाला का?
झाला ना, ना अजून त्याचा इम्पॅक्ट पडत जाणार थोडा थोडा.
बर. आता बैलगाडी क्षेत्रात बऱ्याच वर्षाचा आ- अनुभव आहे तुमचा, काय बदल काय होत चाललेत बरं? नवीन नवीन नियम येतात.
सुन म्हणजे जी कमिटी आहे ना, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, आमच्याकडे ठाणा रायगड पा पालघर कमिटी खूप सक्रिय आहेत आणि जो गरीब मालकाला म्हणजे गटालाच घरी जायला लागत होता, पुढे गाड्या सुटा, झेंडा टाका, परत निकाल नाही देणे, खूप सर्व बदल झाला.
बर. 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 हा.
असं गोरगरीब शेतकऱ्याला न्याय भेटायला लागला, हक्काचा स्थान झाला.
बर. हम्म. सगळ्यांना आकर्षण. तसं मित्रांनो, आपल्यासोबत आपले अमित पाटील साहेब सुद्धा आहेत. कर काय कसा आनंद व्यक्त करताय?
नमस्ते.
मैदानात आलाय तुम्ही, सगळे सहकारी वर्ग आहे तुमचा, कसा आनंद व्यक्त करताय?
आज म्हणजे जिकडं बघेल तिकडं सगळ्या प्रेक्षकांच्या एक मनात आनंद आहे आणि आज सगळ्या नंदींचा आवर्जून चांगला खेळ बघायला भेटणार आहे.
बर. हा. बर.
त्यामुळे आज सगळे सकाळपासून सज्ज आहेत, सहा वाजल्यापासून सगळे माणसं.
हा. अ, तुम्ही खूप उशीर झाला इथनं वरनं प्रत्येक गट बघताय, बरोबर आहे का?
हा,
काय नक्की काय विचार करून बसलाय आणि कसं काय म्हणजे?
काय नाही, आमचे ज्येष्ठ जय शेठ आहेत इकडे, माग शेट आहेत, इकडं आशिष शेट आहेत.
हा. बर. हा.
विचार करायचा, ह्यांच्या डोक्यात चाललंय की पुढच्या वर्षी मुंबईला एक खोंड न्यायचा, माझ्या डोक्यात चाललंय की पुढच्या मैदानाला चांगला बैल काय भेटले बघायचा, ह्याच्यातला जे खेळायचा आणि पैरा करायचा.
बर. हा.
काही नाही ह्याच्या बाकी व्यतिरिक्त काय असं चाललेलं नाही डोक्यात प्लॅनिंग आमचं.
आज बर. आज सर्वात फास्ट मैदान चालू आहे, बरोबर आहे का?
हा, मैदान तर एकच नंबर आहे आणि महत्वाचं ह्या वर्षी जे मैदान होणार आहे आणि जे काही नियम बदललेत त्याच्यात सगळ्यात जास्त मला आनंद आहे.
ह्या मैदानाबद्दल काय सांगताल? हम्म. बर. हा. बर.
का तर माझी कडेला लागली गाडी ब्याण्णव मध्ये, मला काय असं वाटलं नाही मी काही जिंकाय आलेलो नाही किंवा हराय आलेलो नाही, ही वरच्याच्या हातात आहे सगळ्या गोष्टी.
हा. बर. हा.
फक्त एक सर्वसामान्यासनी एक आनंद भेटणार आहे आणि एक जे गरीब आपल्या शेतकरी म्हणजे बैल मालक आहेत सगळी, त्यांची एक चिठ्ठी टाकायची कॅपॅसिटी असते आणि त्यांच्या गाड्यामध्ये लागलेत आणि त्याच्यातच एकूण चांगला येणार होता तो येणार नाही, तो ज्याच्या नाव पळणार आहे.
बर. हा. बर. हा.
त्यामुळे आज कमीत कमीत ह्या मैदानात माझा अंदाज तर एक सात ते आठ चेहरे नवीन तुम्हाला बघायला भेटतील फायनलला.
हा. म्हणजे जे तुम्ही मागल्या बाईट दिली त्यावर काहीतरी निर्णय घेतला.
माझ्या बाईटपेक्षा कसं आहे माहित आहे का, बऱ्यापैकी बोलणाराच कोणतरी पाहिजे होता किंवा शे आज मी एवढं बोललो म्हणजे जे आमचे मित्रमंडळी मुंबईतले आहेत, जे आता मुंबईमध्ये जे आता नेम चालू आहेत ते सगळ्यात म्हणजे टॉपचे नेम चालू आहेत, म्हणजे एवढे मोठे शेट लोक आहेत सगळी, पण असं कमिटी किंवा एकूण त्या निर्णय घेतला मैदानचा तर ते सगळे ठाम राहतात.
हा. बर. हा. बर.
म्हणजे आता आपलं बघा ना, आपण हजार रुपये तर एक लाख रुपयाची शर्यत किंवा पैसे जिंकायला आलेलो असतोय, आज त्यांचं तीस सेकंदात काही काही पाच पाच दहा दहा लाख रुपये लावणारे असतात, पण तरी पण आहे ना असं मित्रमंडळींनी सांगितलं की बाबा शेठ तुमची गाडी नाही ही झालंय तर ती मान्य करतात.
बर. बर.
म्हणजे एवढी मोठी दिग्गज माणसं या बैलगाडी क्षेत्रात ऐकतेत किंवा सगळ्या गोष्टी नियमानं पाळतात, मग आपण सर्वसामान्य शेतकऱ्यांनी का नियम पाळू नये आणि एकूण आपल्या सर्वसामान्य बैलगाडी मालकातला चांगला बैल एकूणदा चर्चेत येईल.
बर. हम्म. बर. हम्म. जसं आता मुंबईकडे आपण बघितलं की हेल्मेट सक्ती केले बैलगाडा जे जॉक येताना, मग आपल्याकडे बाबा असं काही होण्याची शक्यता आहे का नक्की?
शंभर टक्के होईल आपल्याकडे पण हळूहळू शंभर टक्के सुधारणा होतील.
का? बर.
काय महत्वाचं ड्रायव्हरला पण सेफ्टी पाहिजे सगळ्या गोष्टीत.
हम्म.
म्हणजे जो आपला बैलगाडी मालक गाडा मालक हा आयुष्यभर जोपर्यंत त्याला जीवन आहे तोपर्यंत ह्या क्षेत्रात तो आला पाहिजे, खेळला पाहिजे, त्याची लुटमार झाली नाही पाहिजे, पैशा कोंडा असो किंवा त्याची मानसिकता खच्चीकरण झालं नाही पाहिजे.
बर.
फक्त काय शोध दररोज खेळायला पाहिजे, ते नाही सामान्य शेतकरी आलं नाहीत बैलगाडी. आज असंख्य आज एका मालकाला एक चान्स आहे तरी पाचशे ते सहाशे गाड्या आज नोंदवायच्या राहिलेत, पण हे सामान्य बैल मालक आले नसते आवर्जून तर टॉपच्या बैल मालकांनी काय केलं असतं का, ती चारच गाड्या पोहल्या असतं का, त्या मैदानाला शोभा येत नाही.
बरोबर आहे. हा.
त्यामुळं पुढच्या वर्षी आज मोरेंनी एक नंबर मैदान घेतलंय, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
बर हा
आणि दुसरी गोष्ट, माझं एक मन म्हणतंय की पुढच्या वर्षी पण एक चाकोरी आहे तर वाढवून त्याच्यानंतर आणखीन एक शंभर दोनशे गाड्या मालकांना चान्स दिला तर बरं होईल.
बर हा
कारण आणि जे गाडी मालक नाव नोंदवून येत नाहीत आज कडल आल्यामुळं, त्यांनी पुन्हा पुढच्या वर्षी गाडी काही नोंदवू नका असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
हा
का तर ह्या पंढरीत यायसाठी, वारीला यायसाठी लय जणांनी तळतळाट केला की मला यायचं आहे, पण त्यासनी जागा भेटली नाही.
बर बर
ते असं मनाला लागतं की वेगळं वाटतं की कायला म्हणजे कसं आहे, त्याच्यातला एक शंभर दोनशेतला एक कोणतर भावी हिंदकेसरी होणार होता असं मला माझ्या मनाला वाटतंय.
बरोबर आहे.
आणि तुम्हाला पण वाटत असेल होईल का नाही होईल.
हा अं, काय सांगता आज हिंद केसरी मैदान आता ही लोकसंख्या बघा, म्हणजे सगळेजण जेवढे मित्रमंडळी आहेत खास तुमच्यासाठी एवढं प्रेम तुम्हाला देतात, आज सगळे सहकार्य तुम्ही बसता, एवढे सगळेजण येतात, काय सांगता ह्या सगळ्यांबद्दल काय बोलताल?
मला प्रेम देण्यापेक्षा कसं आहे माहितीये का, बैलांच्यावर सगळ्यांच्या प्रेम करा आणि ह्या खेळावर प्रेम करा.
हम्म. बर
फक्त माणूस हा नुसता पैशा कुंड बोलल्यानंतर बाकीच्या गोष्टींना दिसतो, पण ही क्षेत्र आपल्याला जास्त वेळ टिकवलं तर शंभर टक्के तुम्हाला अमित पाटील ह्या कमीत कमी पेडगावात हजारो दोन हजार तयार होतील उद्याच्याला.
हम्म. बर हा हा
पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा जास्त अमित पाटील तुम्हाला ह्या नादात दिसतील.
बर आज तुमच्यासोबत तुमचे सहकारी मित्र आहेत, काय सांगताल त्यांच्याबद्दल?
आमचे एकदम सर जीवाभावाचे सगळे आहे तिथं.
हा बर
तिकडे भाई बसलेत बघा, सगळ्यात मोठा भाईंचा मुंबईत कधी गेलं तरी पाहुणचार असतोय.
बर
हे तर आमच्या मोठ्या भावाप्रमाणे आहेत,
ह्यांचं कसं सहकार्य लाभतोय तुम्हाला?
त्यांचा तर विषयच नाही आहे.
हम्म.
म्हणजे आज सख्या भावांचं काही लागत नाही तेवढे हे आज सगळ्यांचं प्रेम लागतंय मुंबईवाल्यांचं माझ्यावर आहे.
बर बर तर मित्रांनो बघू शकताय आज सगळेजणच आज पेडगाव मैदानासाठी सगळे आलेत, आगमन झालं त्यांचं आणि नंदी सुद्धा आज पळताना. तर चला खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीचा, धन्यवाद.
धन्यवाद.